नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला आमच्या गावातील गोविंदा कसा असो असतो ते दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय ना, कुठे चाललात तुम्ही?
गोविंदाला देवलात.
कुठे? मग बोलवा सगळ्यांना.
चला चला.
गोविंदा बोला.
गोविंदा रे गोपाला.
शांभू हाय कर. आमच्या गावात आई एकविरा भगवती देवीचं मंदिर आहे, तिथेच आमची दहीहंडी असते. पहिले देवीचं दर्शन घेतलं छान आणि मग दहीहंडी बघायला गेलो.
गोविंदा खेळून झाल्यानंतर देवळात छान देवीची आरती होते. तुमच्या गावात दहीहंडी कशा प्रकारे सेलिब्रेट केली जाते हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.